ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. मुळेगाव रस्ता दहेगाव वैद्यकीय कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावण्याबाबत अनेकदा सूचना देऊनही काही डॉक्टरांकडून बेजबाबदारपणे हा कचरा सार्वजनिक ठिकाणी टाकला जात असल्याचे धक्कादायक प्रकरण समोर आले आहे. मुळेगाव रस्ता दहेगावच्या हद्दीत एका दवाखान्यातील वापरलेल्या चादरी, औषधांचे बॉक्स, बाटल्या आणि विविध प्रकारचा वैद्यकीय कचरा थेट रस्त्याच्या कडेला फेकण्यात आल्याचे दिसून आले. विशेष म्हणजे या कचऱ्यामध्ये एका डॉक्टराचे नाव असलेली ट्रॉफीही सापडल्याने या प्रकारात नेमका कोणता डॉक्टर जबाबदार आहे याबाबत तर्कवितर्क लावले जात आहे. वैद्यकीय कचऱ्याचा योग्य प्रकारे नाश करण्यासाठी स्थानिक प्रशासनाने आणि आरोग्य विभागाने अनेकदा डॉक्टरांना सूचना दिल्या आहेत. कचरा व्यवस्थापनाचे नियम असतानाही या प्रकाराकडे कानाडोळा केला जात आहे. या हलगर्जीपणामुळे परिसरातील नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला असून जर कुणाला या कचऱ्यामुळे इन्फेक्शन किंवा गंभीर आजार झाला तर जबाबदारी कुणाची, स्थानिक प्रशासन काय करणार याकडे लक्ष लागले. हा प्रकार उघड होताच नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली असून संबंधित डॉक्टरांवर कारवाई करण्याची मागणी केली जात आहे. दवाखान्यांचा जैववैद्यकीय कचरा वेळेच्या वेळी घंटागाडीत टाकण्याचे नियम असतानाही असे प्रकार का घडत आहेत हा मोठा प्रश्न आहे. सध्या प्रशासन या प्रकरणाची चौकशी करत असून दोषी डॉक्टरांवर कठोर कारवाई केली जाईल का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. नियम तोडणाऱ्या डॉक्टरांना सोडणार नाही असे नागरिकांनी स्पष्ट केले आहे. Bureau report Ranjit Zaparde, star Lokshakti news, Nashik.